मातेला रावण स्पर्श सुद्धा नाही करू शकत. आहे ना चरित्र? आपण जर धर्मानं वागलो तर धर्म आपलं रक्षण करतो. पांडव पक्षाकडे युधिष्ठिराच्या रूपानं धर्म आहे आणि कौरव पक्षाकडे विदुर काकाच्या रूपानं धर्म आहे कौरव पक्षाकडे, आणि पांडव पक्षाकडे युधिष्ठिराच्या रूपानं धर्म. आज धर्माला पायमल्ली कौरव पक्षानं तुडवलं, अपमान झाला, विदुर काका निघून गेले. तशी तर ही योजना भगवंताचीच आहे बरं का. महाभारती युद्धामध्ये भगवंतानं दोघांना अद्दर बाजूला केलं. एक म्हणजे बलराम दादा आणि दुसरे म्हणजे विदुर काका. का भगवंताने विचार केला, हे दोघं जर तिकडून लढले तर माझं काही नाही चालत. बलराम दादाचा पट्ट शिष्य म्हणजे दुर्योधन आहे आणि बलराम दादा जर म्हणला बरेच दिवस झाले युद्ध नाही झालं, आता कौरव पांडवांचं युद्ध होणार आहे, आपल्याकडं आपल्याला कौरव पक्षाकडून लढायचंय, तर कौरव पक्षाकडून आपल्याला लढावं लागेल का? तर पाळीन मी आज्ञा तुझी बारे आधीच ठरलंय. पूर्वी तू अनुज झालासी कनिष्ठ, सोसियले कष्ट मदसवे, आता तू वडील होई गा सर्वज्ञा, आणि पाळीन मी आज्ञा तुझी बारे, हे ठरलंय ना येण्याच्या आधी. तू जसं म्हणशील तसं मी वागेन हे आधीच ठरलंय. मग बलराम दादा तर म्हणले कौरव पक्षाकडून लढायचंय, तर भगवंताला काही करता आलं नसतं. म्हणून मुद्दामून ब्रह्महत्या लावली. कोणाला? हम्म बलराम दादाला. बलराम दादांच्याकडून सुताचा वध झाल्याची कथा आहे भागवतात. बलराम दादाकडून गोहत्या झाल्याचं वर्णन आहे आणि त्यांना तीर्थयात्रेला पाठवलं आणि विदुर काकांना अपमानित करून अलगद बाजूला केलं है ना. आणि मग भगवंताने सांगितलं आता आपल्याला मोकळं रान झालं का? तर जोपर्यंत विदुर काका आहे तोपर्यंत मला काही नाही करता येत. का? विदुर म्हणजे प्रत्यक्ष धर्म आहे आणि विदुर म्हणजे प्रत्यक्ष पुण्य. जिथे जिथे धर्म आहे आणि जिथे जिथे पुण्य आहे तिथे तिथे भगवंताचं काही नाही चालत, भगवंताला काही नाही करता. म्हणून अलगद बाजूला काढलं आणि तीर्थयात्रेला निघाले. आता इकडे काय झालं तोपर्यंत तर कौरव पक्ष पांडवांचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये कौरवांचा विजय झाला, बरोबर ना? हा
नाही नाही पांडवांचं.
कोणाचा विजय झाला? तुम्ही इथंच आहेत का घरी गेलात हे तपासू लागलो. मला माहिती आहे कोणाचा विजय झालाय, पण बघू लागलो चहा पिऊन घरी जाऊन फेरफटका मारता का मंडपातच बसता. कौरव पक्षांचा काय झाला? पराभव झाला, पांडवांचा विजय झाला. मग इकडे उद्धवाशी मैत्री झालेलीच होती. भगवंतानं उद्धवाला ज्ञान दिलं है ना. जाता जाता निजधाम गमनाला भगवंताने सांगितलं, उद्धवा आता या माझ्या पादुका घेऊन तू बद्रिकाश्रमाकडे जा. जाताना तुला वृंदावनामध्ये विदुर काकाची भेट होईल आणि विदुर काकाची भेट झाल्यानंतर मी तुला जेवढं काही ज्ञान दिले ना तेवढं सगळं ज्ञान मैत्रेय ऋषींच्याकडे आहे, ते त्यांच्याकडून विदुर काकाला तू दे असं भगवंतानं सांगितलं. आणि मग पादुका घेऊन महाराज जेव्हा तीर्थयात्रा करत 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 उद्धवजी निघाले बद्रिकाश्रमाकडे, तेव्हा वृंदावनामध्ये भेट होते आणि इतका आनंद होतो विदुर काकांना. विदुर उद्धवाची भेट झाल्यानंतर सगळा समाचार विचारतात, कौरवांचं कसं आहे, पांडवांचं कसं आहे, भगवंताचं कसं आहे. तेव्हा उद्धव सगळं सांगतात, कौरव पांडवांचं युद्ध झालं, त्याच्यामध्ये पांडवांचा विजय झाला, कौरवांचा पराभव झाला. आणि सगळं सांगत असताना भगवान निजधामाला गेले हे ऐकलं, विदुर काकाला अत्यंत दुःख झालं. अरे अरे अरे, भगवंत मला टाकून निजधामाला गेले हे ऐकल्या ऐकल्या विदुर काकांना वाईट वाटलं. पण जरा आता नीट ऐका बरं काय. विदुर काकाचा चेहरा पडलेला उद्धवानी पाहिला आणि उद्धवानी सांगितलं, काका असं नाराज होऊ नका, तुम्ही खूप मोठे भाग्यवान, जगाच्या पाठीवरती तुमच्या एवढं भाग्य मला नाही वाटत कोणाला प्राप्त झालं. काय भाग्य आहे विदुर काकाचं, जरा नीट ऐका. उद्धव म्हणतात, काका अहो भगवान जेव्हा निजधामाला गेले ना तेव्हा जाताना सोळा हजार एकशे आठ पत्न्यांपैकी एकाही पत्नीची आठवण भगवंताने नाही काढली. भगवान निजधामाला जाताना आपल्या भावाची आठवण नाही काढली. भगवान निजधामाला जाताना आई वडिलांची सुद्धा भगवंतानं आठवण नाही काढली. भगवंतानं निजधामाला जाताना लेकरा बाळाची, नातूपंतूची आठवण नाही काढली. पण काका तुम्ही एवढे भाग्यवान आहात, भगवंतानं निजधामाला जाताना तुमची मात्र न आठवण ठेवता भगवंत विसरले. काय अलौकिक भाग्य असेल विदुर काका. ऐका जरा, मी केलेली व्याख्या आहे बघा पटते का.
तुम्ही भक्त कोणाला म्हणाल हो? तुम्ही भक्त कोणाला म्हणाल? तुमच्या दृष्टीनं भक्ताची व्याख्या काय आहे? जो भगवंताचं भजन करतो, पूजा अर्चा करतो, कथा ऐकतो, म्हणजे तो भक्त का हो? जरा नीट आहे का? तुम्ही जर भक्ताची एवढीच व्याख्या करत असाल ना की भगवंताचं भजन पूजन करणारा, सेवा करणारा, कथा ऐकणारा, कथा सांगणारा, तो म्हणजे भगवंताचा भक्त. जरा सांगू, जरा माझ्या दृष्टीनं ही भक्ताची व्याख्या अपूर्ण आहे बरं काय. ही भक्ताची व्याख्या कशी आहे? अपूर्ण आहे. भक्ताची जर खरी आणि पूर्ण व्याख्या काही असेल,
भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास, भक्त ऐसे जाना जे देही उदास. केली आशा पाश निवारणी, केली आशा पाश निवारणी, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, हा विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
जगद्गुरु तुकोबारायांनी जे भक्ताचे लक्षण सांगितले ते सगळे लक्षण ज्या त्या ठिकाणी आहेत है ना, अशा पद्धतीनं भगवंताची भक्ती करून देवाला आवडणारा होणं ऐका, आणि देवानं आपली आठवण काढणं ही भक्ताची पूर्ण व्याख्या. भगवंताचं भजन करणारा भक्त ना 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 ना, अरे आपलं भजन, आपली भक्ती अशी हवी की त्या भक्तीच्या योगानं भगवंताला आपली आठवण यावी. ही भक्ताची पूर्ण व्याख्या आहे. लक्षात आलं का? हा, सुदाम देवाची आठवण भगवंतानं काढावी, विदुर काकाची आठवण भगवंतानं काढावी. तुम्ही आम्ही भगवंताची आठवण काढणं ह्याच्यामध्ये भक्ताला गिणू नका किंवा हीच भक्ताची व्याख्या असं समजू नका. आपलं भजन, आपली सेवा, आपली निष्ठा अशी पाहिजे की त्या भजनानं, त्या सेवेनं, त्या निष्ठेनं महाराज भगवंतानं आपली आठवण केली.
है ना. विदुर काकाची भक्ती अशी अलौकिक होती, निजधामाला जाताना भगवंत विसरू नाही शकले काकांना, है ना. असं अलौकिक दिव्य चरित्र आहे विदुर काकाचं. विदुर काका म्हणजे यमधर्मराजाचाच अवतार आहे. वेळ संपली नाही सांगत आहे, की नाही. तेव्हा भेट झाल्यानंतर सांगितलं की तुम्ही आता मैत्रेय ऋषींच्याकडे जा, भगवंतानं मला जे जे काही ज्ञान दिले ते सगळं तुम्हाला प्राप्त होणार आहे. म्हणून तिथून मैत्रेय ऋषींच्या आश्रमामध्ये मला विदुर काका जातात आणि विदुर काका तिथे गेल्यानंतर सृष्टीविषयक काही प्रश्न केलेले आहेत, त्याचा विस्तार मैत्रेय ऋषींनी केलाय की ही सृष्टी कशी निर्माण झाली, है ना. सांगितलं सगळ्यात पहिल्यांदा भगवंत एकटे होते बरं का, आणि एकट्या भगवंताला करमत नव्हतं. एकला नरमते बुदाहा असं उपनिषदांनी वर्णन केलंय, है ना. ते काय अजून एक वर्णन आहे ना, म्हणून केला केले चौदा भुवने गगन, हा एकलेची न कंठे म्हणून या केले चौदाही भुवने, हा गगन चंद्र तारांगणे, आहे ना. एकट्या भगवंताला करमत नव्हतं, है ना. एकोहम बहुस्याहम, एकटे भगवान होते, त्यांना वाटलं अनेक व्हावं, म्हणून भगवंतानं आपल्या नाभीतून कमळ निर्माण केलं. त्या कमळामध्ये ब्रह्मदेवाला निर्माण केलं आणि ब्रह्मदेवाला ज्ञान वगैरे दिलं आणि सांगितलं सृष्टीचा विस्तार करा. त्याच्यानंतर ब्रह्मदेवानी अविद्या, अस्मिता, राग, द्वेष, अभिनिवेश पंचवृत्ती निर्माण केल्या. त्याच्यानंतर ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली आणि सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार या चार पुत्रांना जन्माला घातलं आणि सांगितलं सृष्टीचा विस्तार करा. पण ते सनकादिक म्हणले हा ते आम्ही या भानगडीत नाही पडत. श्री हरी शरणम मम या मंत्राचा आम्ही नित्य जप करत राहू. सनकादिक मुनी श्री हरी शरणम मम या मंत्राचा नित्य जप करतात बरं का. त्याच्यामुळं जरायुष्मान वादते, भागवत महात्म्यात वर्णन आहे की ते सदा सर्वदा आठच वर्षाचे, त्यांचं वय वाढत नाही, त्यांना म्हातारपणी येत नाही. का? श्री हरी शरणम मम या मंत्राचा प्रभाव आहे. भगवंताच्या नामानं त्यांना म्हातारपणी येत नाही, नाही त्याला त्यांचं आयुष्य घटत नाही. आता सनकादिक मुनी हे मी त्यांना निर्माण करून माझंच नाही ऐकत, म्हणून राग आला आणि तो राग भ्रुकुटी मध्यामध्ये एकत्रित येऊन बाहेर पडला. तो जो राग बाहेर पडला ना त्याचंच नाव आहे रुद्र.
है ना, त्याचंच नाव काय आहे? रुद्र. तो रडत रडत बाहेर पडला म्हणून रुद्र असं म्हणतात. मग त्याला शांत करण्याकरता अकरा नावं दिले, अकरा स्थानं दिले आणि अकरा पत्न्या दिल्याचं वर्णन आहे. आणि शांत केल्याने सांगितलं रुद्राला ब्रह्मदेवाने की सृष्टी निर्माण करण्याकरता मला मदत करा. मग रुद्रानं सृष्टी निर्माण करायला सुरुवात केली. आता रुद्र रुद्राची सृष्टी म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, शाकिनी, डाकिनी, वेताळ, ब्रह्मराक्षस, हे सगळी रुद्रगण आहेत बरं का. ही सगळी रुद्राची सृष्टी आहे. भूते वेताळ नाचती आहे ना वर्णन आहे ना, हर्षयुक्त उमापती. ही सगळी सृष्टी बघितली ब्रह्मदेवानं, अरे बापरे, ही भयंकर सृष्टी काही कामाची नाही. थांबा थांबा थांबा. आता भगवान शंकरांनी सांगितलं ठीक आहे, काही हरकत नाही. मग ब्रह्मदेवाने पुन्हा तपश्चर्या केली आणि महाराज आपल्या शरीराच्या पासून काही ऋषींना जन्म दिला. मरीचित्र्यंगिरसौ पुलस्त्य पुलः क्रतुः भृगुर्वसिष्ठो दक्षश्च दशमस्तत्र नारदः उत्संगान् नारदो जज्ञे दक्षोऽङ्गुष्ठ स्वयंभुवः प्राणाद्वसिष्ठः संजातो भृजुस्त्वचिकरा क्रतुः. भागवतामध्ये वर्णन येतं की ब्रह्मदेवानं आपल्या मनापासून मरीची ऋषींना निर्माण केलं, मुखापासून अंगिरस ऋषींना निर्माण केलं, कानापासून पुलस्त्य ऋषींना निर्माण केलं, नाभीपासून पुलह ऋषींना निर्माण केलं, डोळ्यापासून अत्री ऋषींना निर्माण केलं, प्राणात वसिष्ठ प्राणापासून वसिष्ठ ऋषींना निर्माण केलं, भृदुत्वचुगराकृती भृगु ऋषींना त्वचेपासून निर्माण केलं, है ना, हातापासून क्रतु नावाच्या ऋषींना निर्माण केलं, अंगठ्यापासून दक्षाला निर्माण केलं, मांडीपासून नारदांना निर्माण केलं, छायायां कर्दमो जज्ञे आपल्या सावलीपासून कर्दम ऋषींना निर्माण केलं आणि उजव्या स्तनापासून धर्माला निर्माण केलं, पाठीपासून अधर्माला निर्माण केलं, हृदयापासून कामाला निर्माण केलं, भुवयापासून क्रोधाला निर्माण केलं. म्हणून प्रायः बघा माणसाला राग आला की भुवई उंच होते, हे क्रोधाचं स्थान आहे. त्याच्यानंतर खालच्या ओठापासून लोभाला निर्माण केलं, मुखापासून सरस्वतीला निर्माण केलं, लिंगापासून समुद्राला निर्माण केलं, गुदस्थानापासून पापाचं जे स्थान आहे निर्वृती, त्या निर्वृतीला निर्माण केलं. जरा नीट ऐका, ज्या मुखापासून सरस्वतीला जन्माला घातलं होतं ना ब्रह्मदेवानं, त्या सरस्वतीच्याच बद्दल ब्रह्मदेवाच्या अंतःकरणामध्ये विकार निर्माण झाला.
आणि ब्रह्मदेवाला विकार निर्माण झाल्या झाल्या बाकीच्या ऋषींनी पाहिलं, अरे अरे अरे, आपल्या मुलीच्या समान असलेली सरस्वती, पण विकार निर्माण झाला. म्हणून ब्रह्मदेवाच्या त्या शरीराची सगळे ऋषी घृणा करू लागले. ऋषींच्या लक्षात ऋषींनी अशी घृणा केलेली ब्रह्मदेवाच्या लक्षात आली आणि ब्रह्मदेवाने विचार केला, अरे हे अयोग्य, हे विकारानं ग्रासलेलं शरीर ठेवणं योग्य नाही. म्हणून त्या शरीराचा त्याग केला आणि एक दिव्य नवीन शरीर धारण केलं तपानं. आणि नवीन शरीर तपश्चर्येनं धारण केल्यानंतर ब्रह्मदेवानं उजव्या अंगापासून मनु महाराज आणि डाव्या अंगापासून शतरूपा राणीला जन्माला घातलं आणि तिथून मैथुनीय सृष्टीला आरंभ झाला मनु आणि शतरूपेपासून. आणि मग मनु आणि शतरूपेच्या संसारामधून पहिल्यांदा दोन मुलं आणि तीन मुली जन्माला आल्या बरं का. प्रियव्रतोत्तानपादौ तिस्रः कन्याश्च भारत आकूतिर्देवहूतिश्च प्रसूतिरिति सप्तमा आकूतीं रुचये प्रादात् कर्दमाय तु मध्यमां दक्षायादात् प्रसूतिं च यथा पूरितं जगत.